अगं तू बोलती ते एकदम बरोबर आहे आणि मी बोलते ते चुकीचं आहे. नाटक करते ती, म्हणते की मी नाटक करते, मी रडायचं हे ते. आणि मम्मीकडे आले होते ती उलटी करायला हे ते, तेव्हा मी म्हणजे बरं वाटत नाही म्हणून तर तिला मी बघून कॅमेरा चालू केला. तुला बघून कॅमेरा चालू करायचं कारण काय सांग? तुला बघून कॅमेरा चालू करून त्यांना वाईट काय सांगितलं मी तुझ्याबद्दल? चांगलं सांगितलं माणूस सगळी गोष्ट नाटक करू शकतं, पण रडायचं माणूस आहे ना, नाटक कधीच कोणी करत नाही, लक्षात ठेव. माणूस एवढं नसतं की रडायला म्हणून. तू ही बोलती की रडायचं नाटक करता हे ते करता, रडायचं रडायचं नाटक कशाला करू सांग मी? काय मला गरज आहे रडायचं नाटक करायला? आ, काय घेणं देणं आहे का? तुला चांगलं सांगणार ना मी, काय वाईट सांगणार आहे का? माणूस कोणाला पण दुश्मनाला पण चांगला सल्ला देत असतं गरोदर असल्यावर, तसं तुला चांगला सल्ला दिला ना मी. मी काय तुझी दुश्मन आहे का? मी तुला काय बोलणार आहे काय? तू डायरेक्ट बोलती की नाटक करते आणि कॅमेरा चालू केला खोटं बोलती, मम्मी तिच्याकडे बघून रडत होती हे ते. अगं लोकांना सुद्धा तुझा तमाशा करतात, लोकंसुद्धा म्हणतात ही हिच्यामध्ये लय घमंडपणा आहे, ॲटिट्यूड खूप आहे, ॲटिट्यूड, आणि स्वतःला तुला खूप शहाणे समजते हे ते. समजलं का? त्यात मला काय घेणं देणं नाही आहे. तुला नावं ठेवले तरी मला वाईट वाटत, एक गोष्ट सांगते. पण लोकांना कळतं की कोण कसं आहे आणि कोण कसं नाही. तुला शिव्या द्यायचं पण कारण काय होतं की बाबा तुला शिव्या का दिल्या मी, की म्हणजे शिव्या रागवत का होते की बाबा तू लहान असून सुद्धा ऐकत नाहीस. तू लोकांचं कसं, तू कशी बोलते मोठे असून मला असे बोलतेस असून, मग तू छोटी असून तू विचार करते का मोठ्या बहिणीला कसं बोलायचं? मोठ्या बहिणीला कसं बोलायचं तुला काय कळतं का? तू सगळ्या लोकांना व्हिडिओ बनवून म्हणजे पोस्ट करते की लहान आहे ही तरी मला अशी बोलली, मोठी असून हे ते, आ शिव्या दिल्या काय काय बोलली. मग तुला असून तू मोठ्या बहिणीला अशी बोलली ते शोभतं का तुला? तुला योग्य आहे का? तुला शोभतं का ते? आ सांग ना. आता म्हणते की मा घरी आले का विचारायला, आणि हे आले का विचारायला, ते आले का विचारायला, असं तसं. अगं बाई तुझं दुखतं, तुला त्रास होतो, तुझा घरात मुलगा असतो. माझे तीन तीन लेकरं, माझं नवरा सकाळी जातं 10 वाजता, संध्याकाळी येते 6:30 7 वाजता. हां, आणि मी तिला बघायला जायला एकदा खीर घेऊन गेले होते संध्याकाळच्या टायमाला, का आता माझं नवरा घरी होते आणि मग मी गेले होते. मग आता मी परत गेले तर माझ्या मागं मुलं येतील, बरोबर? तुझा त्रास, तुझा मुलगा त्रास देणार, त्यात माझे तीन तीन लेकरं त्रास देणार, ते शोभतं का? ते योग्य आहे का? तू सांग मला. आ, तू इथं मम्मीकडे येतेच ना सारखं सारखं, इथं तुझं बोलणं होतंच ना मला. आ, मी तुला बोलतेच का नाही? आणि म्हणते मम्मी माझ्याकडे बघून रडत होते ते. अगं कशाला नाटकं करते, कशाला काय तोडले ते सांगते. आणि म्हणते की व्हिडिओ कट केल्यावर मला खूप काय बोलली, तुला खूप काय काय बोलले मी की बाबा नीट राहा. आ, तुला सांगू सांगू थकले, पण तुझ्यामध्ये खरं इतकं म्हणतात ना ते जोर आहे ना, इतकं तुझ्या घमंडी आहे ना, खरंच घमंडी आहेस तू. लोकांना मी म्हणते लोक उगाच बघून न बघताच बोलायला येडे नाही आहेत, समजलं? जे कमेंट करतात ना ते येडे नाही आहेत, त्यांना समजतं की खरं कोण चुकीचं आणि कोण नाही चुकीचं. तुझा रंगरूप सगळ्या लोकांना कळतो ग, दिसतो. लोक मग कोण कशाला येडे सांग ना, तुला नाव ठेवायला काय बोलायला. तू तशी आहे म्हणूनच बोलतात ना, आहे म्हणूनच बोलतात ना. हां, आणि मम्मीकडं माझ्याकडे येत नाही, विचारत नाही, काय नाही, कॅमेरा केला हे केलं, मम्मी तिच्याकडे बघून रडली. अगं तू इतकी खरं सांगते, ही इतकी आतल्या गाठीची, इतकी चाप्टर, इतकी हुशार आहे ना ही, शपथ सांगते, खूप हुशार आणि खूप हुशार आहे ही. हां, खूप असं भोळापणा दाखवते की असं तसं. अगं असं नाही की लयच आवाज कडक करून बोललेली, लयच वरून आरडून बोलल्यानी की ती आगाऊ होणार आणि तुला कवळी अशी गप गाजरावानी बसल्यावर तुले ते मांजरचं पिल्लू होणार, तसं नाही आहे, समजलं का? हां, माझं बोलणं, माझा आवाज तसल्या भाषामध्ये. तुझं पहिल्यापासून आहे ना अजून कोणी बोलणं हे ते, पण तू जास्तच ओव्हर दाखवते. जे आहे ते तू क्लिअर करत नाही, जे आहे ते तू पद्धतशीर बोलत नाही, काय नाही. स्वतःला तुला एक शान स्वतःला वाटतं मी तू लयच भारी आहे, मी लयच हुशार आहे ना, असं आणि तसं आणि हे आणि ते. माझं तुला एकच काम आहे, मला काही घेणं देणं, तू तिकडं काही पण कर. माझं काम होतं सांगायचं की तू तुझ्या बाळाची काळजी घे, ते मी तुला तेच सांगते 10 वेळा. मला दुसरं तुला काय बोलायचं नाही, काय नाही, पण ते तुझ्या हातामध्ये आहे. जे करायचं ते कर, ते कर तुला. आणि जे व्हिडिओ म्हणजे तसले व्हिडिओ बनव, तुला वाटेल तसलं कर, आपल्याला त्याशी काही संबंध नाही, घेणं देणं नाही आहे. सांगून पण आपणच दोषी आणि नाही सांगितलं तरी आपणच दोषी. तुझ्या मनाला वाटेल तसं तू वाग, तुझ्या मनाला वाटेल तसं तू कर. काय म्हणतात ना की लोकांना सांगून पण काय फरक पडत नाही, शेवटी ते तिला त्याला तिथं फिरून फिरून यायचं तिथं ते बरोबर आहे, तसे ते तुझे गत आहे. तुला सांगून सांगून काय तुझ्या मनासारखंच करते आणि दाखवते की मी हे आली माझ्या घरी आली नाही की रांडली तेव्हा झालं. आणि मम्मी पप्पा मम्मी तिच्याकडे बघून रडत होती बघा, मम्मीच्याकडे बघून रडत होती. काय काय बोलायचं लाज नसलेली, काही मम्मीच्याकडे बघून का रडणार आहे सांगा बरं, का रडणार आहे? बरं ती रडली त्याशी मला काय घेणं देणं, मी का रडणार आहे मला ते सांगा. रडणार कोणाला काय झालं जोक तिथं माणूस हसतं तर दुसरं पण हसायला येतं माणसाला, पण ती रडती मग मला काय संबंध आहे की ती तू काय बाहेरची बाई आहेस का की ती त्यासाठी रडली तर मला पण रडायला येईन. माणूस आपलं चांगल्यासाठीच म्हणजे वाईट वाटतं म्हणूनच रडतं ना. हां, तिला ती सुद्धा ती रडली तर मला सुद्धा वाईट वाटलं की ते सांगून सांगून समजतो तरी ऐकत नाही. मम्मीसुद्धा म्हणले की तुला सांगितलं तर तू खरंच ऐकत नाही, मी थकले म्हणजे तुला सांगून सांगू. ती तर ती तुला सांगते तिने मम्मी म्हणलं सुद्धा की ती मी तिला भांडले हे ते तमाशा केला, पण तिने तुला सांगितलं ना समजून, आता चांगलं बोलायला लागली वागायला लागली तर तू का तशी करजोर दाखवते?
कलर. दादा.
ही तर नाही शांत नाही आहे काय नाही, ही हिच्या मनासारखंच करणार, ही हिच्या मनानेच वागणार आणि हिला वाटून तसंच ही करणार आहे. ही सुधारायसारखी नाही आहे, मी तुम्हाला खरं सांगते. बघा तुम्ही शेवटी ही हिच्या हाताने चुकी करणार आहे आणि ही सगळा दोष आहे ना कोणत्या गोष्ट असो, भांडणं म्हणा रडणं पडणं काही माझ्यावर देणार आहे ही बाई. बघा तुम्ही तुम्ही फक्त हे करा नीट बघा की कुणाची दोषी आहे आणि कोण चुकीचं आहे आणि कोण बरोबर आहे म्हणून खरंच.